तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घराच्या समोर दोडक्याचा जो वेल आहे तो दाखवणार आहे. एका महिन्यामागे आपल्या mummy ने इथं दोडक्याचं इथं बी टाकलेलं, और मला दाखवतो इथं बी टाकलेलं ते पूर्ण असा किती मस्त अशी दोडकी लागल्या तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, इथे आहे, इथे आहेत भरपूर असे दोडके लागलेले आहेत. इथे पण बारका आहे बघा, इथे वर पण लागलेत, इथे पण असे एकदम छोटे छोटेसे आहेत. तुम्हाला दाखवतो का ह्या साईडला पूर्ण असा पूर्ण आपल्या पूर्ण घराच्या समोर असा पूर्ण वेल गेलाय. एका महिन्यामागे आपण दोडक्याचं हे टाकलेलं, त्याला किती भारी दोडके लागलेत बघा. त्याच्या बघा मुंगळा बघायला लागलाय. इथे आहे, इथे छोटंसं इथे पण आहे, आता इथे खाली आहे. भरपूर असे दोडके लागलेले आहेत बघा. इथे अजून छोटे छोटे आलेत आणि बघा इथे फुलं आहेत अजून यायला लागले तिथे. बघा इथे किती मोठं आले हे बघा. हा वेल पूर्ण असा ह्या साईडला पण गेलेला आहे. हो, आता हा इकडे आता घरात जाणार आहे. हे आहे आपल्या गावाकडचा दोडक्याचा वेल, एक नंबर असा. एका महिन्यापूर्वी आपण इथं वेल mummy ने आपल्या इथं दोडक्याचं बी टाकलेलं, कसले भारी दोडके आलेत बघा. पूर्ण आपला वेल तुम्हाला मी असं वाईड अँगल मध्ये पूर्ण असा किती मस्त छान असा मस्त इथे दोडके किती भारी लागलेत. इथे आहे, इथे आहे, हा इथं वर पण आहे. छान मस्तपैकी असे दोडके लागलेत. इथे झेंडूचं फुल आहे, इथे मिरची पण आहे, ह्याला मिरची अजून लागलेली नाहीत. हे आंब्याचं आहे. हा बघा dodka किती मस्त दिसतोय.